नमस्कार, मी पद्मजा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण उपवासाचा उपमा करणार आहोत. तर त्यासाठी मी येथे एक वाटी राजगिरा घेतलेला आहे. राजगिरा आपण चाळणीने स्वच्छ करून घेतलेला आहे, त्यामुळे बारीक कचरा वगैरे चाळणीमध्ये सगळा निघून जातो. राजगिऱ्यामध्ये फायबर्स तसेच प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात आणि झिंकही यामध्ये भरपूर प्रमाणात आढळते, त्यामुळे रोगप्रतिकारशक्तीही वाढण्यासाठी मदत होते. राजगिरा आहारामध्ये नेहमीच समावेश करावा. उपवासालाच नाही तर इतर वेळेसही तुम्ही राजगिऱ्याचे पदार्थ घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. तर येथे राजगिरा आपण स्वच्छ करून घेतलेला आहे, एका वाटीमध्ये घेतला आणि आता आपण तो दोन वेळेस पाण्याने स्वच्छ करून घेणार आहोत. पाणी टाकून असंच थोडंसं चोळून घ्यायचं, म्हणजे त्यावरची घाण कचरा वगैरे सगळं निघून जातं. अशा पद्धतीने राजगिरा धुवून घेतला म्हणजे त्यातील घाण सगळी निघून जाईल. राजगिऱ्याचे लाडू तसेच राजगिऱ्याच्या लाह्याही आपण नेहमीच खातो, पण असे हे तिखट खमंग पदार्थही आपण राजगिऱ्यापासून बनवू शकतो. राजगिऱ्याचे पराठे, डोसे तसेच अनेक पदार्थही आपण करू शकतो. तर हा राजगिऱ्याचा उपमाही खूप छान होतो, उपवासाला तुम्ही बनवू शकता. येथे आपण त्यातील पाणी अशा पद्धतीने चाळणीने काढून घेतलेला आहे. येथे आपण राजगिरा दोन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्यातील पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये दुसरं पाणी घालून आपण येथे एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी बारीक गॅसवर शिजवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने शिजवून घेतल्यानंतर व्यवस्थित मऊसूत असा हा राजगिरा शिजला जातो आणि खूप छान आपला हा उपमा पटकन झटपट तयार होतो. तर येथे राजगिरा आपण पातेल्यामध्ये शिजवून घेतला. आता एक जाडबुडाची कढई घेतली, त्यामध्ये आपण तेल घालून घेतलं. तेल नको असेल तर तुम्ही तुपाची फोडणीही करू शकता. आता तेल व्यवस्थित तापू द्यायचं. तेलाचा वापरही तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता. आता येथे तेल तापल्यानंतर आपण जिरे घालून घेतले. उपवासाला मोहरी चालत नाही, त्यामुळे मोहरी नाही घालायची. जर तुम्ही उपवासासाठी बनवत नसाल तर तुम्ही घालू शकता. तर येथे आपण जिरे घालून घेतले. जिरे चांगले फुलू द्यायचे तेलामध्ये. अगदी झटपट आपला हा उपमा तयार होतो. आता त्यामध्ये आपण येथे मिरच्यांचे तुकडे घालून घेतलेले आहे. मिरच्या तेलामध्ये दोन ते तीन मिनिटं बारीक गॅसवर चांगल्या परतून घ्यायच्या. असे मिरच्यांचे तुकडे तुम्हाला नको असतील तर मिरचीची पेस्टही तुम्ही घालू शकता. व्यवस्थित तेलामध्ये बारीक गॅसवर आपण परतून घेऊया. मिरच्या तेलामध्ये चांगल्या परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये आल्याची पेस्ट घालून घेतलेली आहे.
आल्याची पेस्टही आपण चांगली परतून घेऊयात दोन ते तीन मिनिटे बारीक गॅसवर. जर तुम्ही उपवासासाठी हा उपमा बनवत नसाल तर यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटोही घालू शकता. हवं तर हिरवे मटारही वापरू शकता आणि बटाटा घालायचा असेल तर बटाटाही घालू शकता. येथे मी थोडेसे शेंगदाणे घालून घेतलेले आहे. शेंगदाणे व्यवस्थित भाजून त्यावरची टरफल आपण काढून घेतले आणि त्यानंतर तेलामध्ये घालून घेतले. दोन ते तीन मिनिटे बारीक गॅसवर चांगले परतून घेऊयात, म्हणजे खमंग अशी चव लागते शेंगदाण्याची. तुम्हाला अख्खे शेंगदाणे घालायचे असतील तर अख्खेही घालू शकता. आता त्यामध्ये आपण शिजवून घेतलेला राजगिरा घालून घेऊयात. अतिशय झटपट हा उपमा तयार होतो. एरवीही तुम्ही खिचडी खायचा कंटाळा आला असेल तर असा हा मस्त राजगिऱ्याचा पौष्टिक उपमा नक्की करून पहा. व्यवस्थित आपण परतून घेऊयात. यामध्ये तुम्ही काजूचा वापरही करू शकता. पाच मिनिटं आपण हा चांगला तेलामध्ये परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं. मिठाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण हे सेंदे लोण थोडंसं जास्त घालावं लागतं कारण त्याला खारटपणा थोडासा कमी असतो. आपलं रेग्युलर जे मीठ असतं ते थोडंसं खारट असतं, त्यामुळे आपण ते कमी घालतो आणि त्यापेक्षा आपल्याला हे मीठ जास्त टाकावं लागतं. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. साईडने पुन्हा एकदा थोडंसं तेल सोडून घेतलं, म्हणजे कढईला हा उपमा चिकटत नाही. नको असेल तर तुम्ही नाही वापरलं तेल नंतर तरीही चालू शकतं. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं आणि चांगली वाफ काढून घ्यायची. आता पाच मिनटानंतर शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसर इथे मी घातलेला आहे. कुटाचा वापर तुम्हाला नको असेल तर नाही केला तरीही चालू शकतो. तर येथे आपण कूट मिक्स करून घेऊयात आणि पाच मिनटं पुन्हा एकदा चांगलं शिजवून घेऊयात. झटपट आपला हा उपमा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेतला आणि आता आपण हा उपमा सर्व करूयात. तर दह्यासोबत खाऊ शकता किंवा लिंबासोबत तुम्ही हा उपमा सर्व करू शकता. अगदी झटपट तयार होतो. जर उपवासासाठी बनवत नसाल तर तुम्ही यावर कोथिंबीरही घालू शकता. यावरती आपण खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. खोबरं उपवासाला चालतं आणि लिंबूही चालतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.